Gangapur तालुक्यातील आयडियल इंग्लिश स्कूल येथे क्रीडा खेळ सप्ताहाचं नुकतंच आयोजन करण्यात आलंय. या प्रसंगी Gangapur च्या नगराध्यक्षा श्रीमती वंदना पाटील, नगरसेवक प्रदीप भैया पाटील, संस्थेचे अध्यक्ष अशोक राठोड, संस्थेच्या सचिव सुनीता राठोड, शाळेचे मुख्याध्यापक किशोर जेजूरकर व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि पालक या सर्वांची उपस्थिती महत्त्वपूर्ण होती. हा खेळ सप्ताह पूर्णत्वास नेण्यासाठी शाळेचे शिक्षक भागवत मुळे, राजू उबाळे, शिक्षिका श्रीमती अलकानंदा नांदे, विशाखा म्हस्के, सना पठाण, राधा काळे या सर्वांनी अतिशय परिश्रम घेतलेत.
आज Gangapur तालुक्यातील आयडियल इंग्लिश स्कूल मालुंजा या ठिकाणी क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या क्रीडा सप्ताहामध्ये विद्यार्थ्यांकडून खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, फुटबॉल, रस्सीखेच आदी खेळांची माहिती देऊन त्यांच्याकडून खेळ खेळून घेण्यात आले होते. बालगोपाळांनी अतिशय चांगला खेळ दाखवून विद्यार्थ्यांची व गुरुजन वर्गांची मने जिंकली. या खेळापासून कोणत्या प्रकारचे फायदे होतात या खेळासंबंधी माहिती या शाळेतील गुरुजन वर्गांनी दिली आणि नक्कीच भविष्यामध्ये या शाळेतील विद्यार्थी नक्कीच भारत देश गाजवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील अशी आशा तेथील शिक्षकांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन धनंजय गोडकीसह Maharashtra prakshepan न्यूजसाठी योगेश मोरे, Gangapur, Aurangabad.